Hello and welcome to my channel. आज मी तुमच्यासमोर एक सुंदर अशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे courage of conviction. म्हणजेच काय रे, की तुमच्यातली हिंमत असली पाहिजे की जे काय सत्य आहे, खरं आहे, ते तुम्ही सांगता आलं पाहिजे. समोर देव जरी असला तरी तुमची बाजू जर सत्य असेल तर ती तुम्हाला मांडता आली पाहिजे. यासाठी एक छोटीशी अशी गोष्ट आहे, लहानपणापासून तुम्ही ऐकलेली असेल तरीसुद्धा त्या गोष्टीचं मी मॉडर्न व्हर्जन तुम्हाला सांगणार आहे. ही गोष्ट आहे एका लाकूड तोड्याची. तुम्हाला माहिती आहे लाकूड तोड्या काय असतो? लाकूड तोड्या दिवसभर जंगलामध्ये जातो आणि लाकूड तोड लाकूड तोडतो आणि त्याची मोळी बांधून आपल्या घरी आणतो आणि बाजारात नेऊन ते विकत असतो. त्याचा गुजारा त्याच्यावर होत असतो. त्याचं किंवा त्याचा परिवार त्यांनी केलेल्या कष्टाच्या आधारे जो काय मोबदला मिळत असेल त्याच्यावर त्यांचं घर चालत असतं थोडक्यात. आणि अशाच प्रकारे ही स्टोरी स्टार्ट होते. असाच एक दिवस असतो आणि त्या दिवशी तो भल्या पहाटे लवकरच आपल्या कामाला सुरुवात करतोय. जंगलात जातो, लाकूड तोडायला सुरुवात करतोय. लाकूड तोडतोय, पण हे जे काय झाड असतं ते एका नदीच्या किनाऱ्यावर असतं आणि हे तोडत असताना तोडता तोडता काय होतं रे, कुऱ्हाड त्या पाण्यात पडते. आणि तुम्हाला माहिती आहे की ह्या लाकूड तोड्याचं सर्वस्व म्हणजे त्याची कुऱ्हाड, आणि ती कुऱ्हाडच जर पाण्यामध्ये पडली तर त्याचं खाण्यापिण्याच्या सर्वच्या सर्व गोष्टी त्याला कुठला तरी नवीन मार्ग शोधायला लागेल. म्हणून ह्याच्या डोक्यातने भले मोठे असे वाईट विचार येतात. तो खाली उतरतोय आणि मोठमोठ्याने तिथे रडायला लागतो. तो देवाचा खूप मोठा भक्त असतो आणि त्यामुळं देवसुद्धा त्याचं ऐकतात आणि देव तिथे येतात आणि विचारतात त्याला की बाबा काय झालं, काय तुझ्या दुःखाचं कारण? त्यावेळेस तो सांगतोय की हे देवा, की मी लाकूड तोडत असताना माझी कुऱ्हाड ह्या नदीत पडले. देव म्हणतोय ठीक आहे, काळजी करू नको. एका सेकंदात ती देव काय करतात रे, पाण्यात बुडी मारतोय आणि चांदीची कुऱ्हाड बाहेर काढतात. त्यावेळेस लाकूड तोड्या काय असतो रे, एकदम सत्यवान असतो आणि तो म्हणतोय की देवा ही माझी कुऱ्हाड नाही. देव एक मिनिट वाट पाहतात आणि परत एकदा काय करतात रे, पाण्यातनी डुबकी मारून दुसरी कुऱ्हाड बाहेर काढतात. त्यावेळेस सोन्याची कुऱ्हाड असते. एखादा जर लालची माणूस असता तर तो बोलला असता की देवा हीच माझी कुऱ्हाड आहे, परंतु तसं होता नाहीये. हा लालची नसतोय आणि परत एकदा देवाला सांगतो की ही माझी कुऱ्हाड नाहीये आणि देव तिसऱ्यांदा बुडी मारतोय आणि त्यानंतर त्यामधून तिसरी कुऱ्हाड बाहेर काढतात, ती म्हणजे ह्याची स्वतःची लोखंडाची कुऱ्हाड होती. आणि ह्याच्या खरं बोलण्यामुळं आणि सत्यता दर्शवल्यामुळं देव त्याचं बक्षीस त्याला ह्या तिन्ही कुऱ्हाडी त्याच्या स्वाधीन करतोय आणि तो आपला घरी निघून जातोय. अशा प्रकारे लाकूड तोड्या त्याची मोळी बांधतोय, लाकड तोडलेले असतात त्याची मोळी बांधतोय आणि आपल्या घरी येतोय. घरी आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशा बायकांचा स्वभाव काय असतो रे, खूप कडक असतो. आणि तशीच ह्याची बायकोसुद्धा खूप कणखर स्वभावाची असते. आणि थोडंसं घरी गेल्या गेल्या हा बायकोला आनंदाने त्यांनी आज आणलेल्या त्या तिन्ही कुऱ्हाडी दाखवतोय. परंतु बायको थोडंसं मी आत्ता सांगितलं की काय असतं रे, थोडीशी कठीण स्वभावाची असते, थोडीशी खडूस असते असं म्हणायला लागल. आणि त्यावरून ती काय करते रे, त्या लाकूड तोड्याला झापायला सुरुवात करते. कुठनं आणली तुम्ही ह्या कुऱ्हाडी, काय चोरी करायला गेले होते का? त्यावेळेस तो म्हणतोय नाही नाही, आज अशी अशी घटना घडली आणि त्या ठिकाणी मला देवाने दर्शन दिले आणि देवानेच हे बक्षीस दिले मला, मी काय चोरी वगैरे केलेली नाही आहे. आणि मग परत त्याच्यावरून ती बायको त्या नवऱ्याला अजून जास्त बोलायला सुरुवात करते. जर तुम्हाला एकट्याला देव दिसले असते तर तुम्ही मॉडर्न जमाना आहे, मोबाईल आहे तुमच्याकडे, तिथनं व्हिडिओ कॉल करू शकले असते, मला ॲटलिस्ट देवाचं दर्शन तरी दिलं असतं. पण तुम्ही ना मला असल्या कुठल्या गोष्टी देण्याची इच्छाच नाही, मला देवाने दर्शन द्यावं असं तुम्हाला वाटलंच नाही आहे, म्हणून तुम्ही मला व्हिडिओ कॉल केला नाही किंवा साधा कॉल पण केला नाही की हे देवाला बोल दोन मिनटं. तो बिचारा आता काय करणार, शेवटी म्हणते आता काय पर्याय करायचा. त्यावेळेस म्हणते ॲटलिस्ट तुम्हाला ज्या ठिकाणी देवाने दर्शन दिले त्या जागेवर मला जाऊन दर्शन तरी घेऊन द्या. आणि मग हे दोघं नवरा बायको परत एकदा जंगलात जातात आणि ज्या ठिकाणी देव उभे राहिले होते त्या ठिकाणचं दर्शन घेत असताना ही बाई थोडीशी जास्त एक्साइट झाली हे आणि त्या ठिकाणी देवानी पदस्पर्श ठेवले होते त्या ठिकाणी दर्शन घेता घेता ह्या बाईचा सुद्धा पाय घसरतो आणि ती सुद्धा काय होते रे, नदीत जाऊन पडती. मग अशाच प्रकारे आता बायकोच साधी कुऱ्हाड पडली होती त्यावेळेस एवढा शोक विलाप केला होता लाकूड तोड्याने, परंतु आता बायकोच पडलेली होती त्यावेळेस त्यांनी परत रडायला सुरुवात केली. मोठमोठ्याने देवाची देवाला आव्हान करतोय, हे देवा माझी बायको पडली. मग देव येतात, परत एकदा अवतरतात देव आणि त्याला विचारतात, अरे काय चाललंय नक्की, आज तू दोन दोन वेळा मला त्रास देतोय, सकाळी एकदा आणि आत्ता काय झालंय? आता तो सांगतोय की झालेली घटना त्यांनी सर्व देवाला सांगितली आणि अशा प्रकारे माझी बायको पाण्यात पडली. त्यावेळेस म्हणतोय तो काळजी करू नको. आणि काय करतोय रे देव पाण्यातने उडी घेतात आणि देवाबरोबर बाहेर आल्यानंतर दीपिका पादुकोण बाहेर काढतात. हा खुश होतोय आणि म्हणतोय, हे देवा, हीच माझी बायको आहे. देवाला आश्चर्य वाटलं. सकाळी ह्याने अत्यंत सत्य परिस्थितीचा, म्हणजे त्याची कुऱ्हाड नसताना सुद्धा तो सांगत होता की ही कुऱ्हाड नाही आहे, अत्यंत त्याचं चांगलेपणा दाखवला, परंतु आत्ता बोलतोय की ही त्याची बायको नसताना सुद्धा हीच माझी बायको आहे. देव परत एकदा अवाक होतात आणि त्याला विचारतात, अरे काय हे एवढा बदल? तर तो देवाला सांगतोय की करेज ऑफ कन्व्हिक्शन कशा प्रकारे त्याच्याकडे होतं. देवाला सुद्धा तो उत्तर देतोय की हे देवा, हा मॉडर्न जमाना आहे, एकाच बायकोबर मा व्यवस्थित संसार करता येईना, आणि मी जर तुम्हाला सांगितलं असतं की ही माझी बायको नाही आहे, तुम्ही परत एकदा उडी मारली असती, परत एकदा त्याच्यामधून करीना कपूर बाहेर काढली असती, आणि मी म्हटलं असतो असं देवा ही पण नाही आहे, तर तुम्ही आणखी एकदा उडी मारली असती आणि त्यामधून कुणीतरी आलिया भट वगैरे बाहेर काढले असते आणि तुम्ही म्हटले असते की अशा प्रकारे ह्या तिन्ही पण तू घेऊन जा. ह्यावरून तो सांगतोय की एका बरोबर संसार करणं मुश्किल आहे आणि ह्या तीन तीन घेऊन मी कुठं त्यांच्याबरोबर संसार करू. अशा प्रकारे तुमच्याकडे हिंमत असली पाहिजे, जी काय गोष्ट खरी आहे ती सातत्याने तुम्हाला सांगता आलं पाहिजे. हेच या गोष्टीचं एक मर्म होतं. Thank you.